मित्रांनो नमस्कार. अनारसे गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत जमनापरी पाच, सिरोही तीन अशा आठ शेळ्या सोबत पिल्ले आहेत. हे पहा, सुरुवातीला या पाच जमनापरी शेळ्या पहा, बाकी सर्व पुढे पाहूया आपण. पिल्लही शेवटी पाहणार आहोत. सर्व शेळ्यासोबत पिल्ला आहेत. या पहा प्युअर जमनापरी या पाच शेळ्या, यामधली एक शेळी चार दातावर आहे, एक शेळी सहा दात आणि तीन शेळ्या फ्रेश आठ दातावर आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. सोबत दोन महिन्याचे प्युअर जमनापरी सात पिल्ला आहेत, तीन बोकड आणि चार पाटी. आणि शेळ्या परत गाप गेलेल्या आहेत मित्रांनो. यातल्या चार शेळ्या आठ ते पंधरा दिवस गाभण आहेत आणि एक शेळी साडेचार महिने गाभण आहे प्युअर जमनापरी ब्रीडरकडून. तो ब्रीडर आहे आपण पुढे पाहणार आहोत. या पाच प्युअर जमनापरी शेळ्या आणि यानंतर या पहा या तीन शिरोही शेळ्या, प्युअर शिरोही. यामधल्या काही शेळ्या सहा दातावर आहेत, काही शेळ्या आठ दात. सोबत दोन महिन्याचे चार पिल्लं आहेत या तीन शेळ्यासोबत. जमनापरी क्रॉसचे पिल्लं आहेत मित्रांनो या तीन शिरोही शेळ्यासोबत दोन महिन्याचे, दोन बोकड आणि दोन पाटी. या पण तिन्ही शेळ्या परत आठ ते पंधरा दिवसाच्या गाभण आहेत जमनापरी ब्रीडरकडून. हा पहा समोरचा हा ब्रीडर आहे, याकडून गाभण आहेत सर्व शेळ्या. प्युअर जमनापरी हा ब्रीडर, हा पण विक्रीसाठी आहे मित्रांनो. चार दातावर आहे हा, वजन ऐंशी किलोच्या आसपास. आणि शेळ्यांचे हे पिल्लं पहा मित्रांनो, हे पिल्लं आहेत, अकरा पिल्लं आहेत आठ शेळ्यासोबत. गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. अनारसे गोट फार्म. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.